पहिली प्रतिक्रिया म्हणजे खरं तर अशा चिल्लर माणसानं एक महिना आमच्या कोल्हापूरची भाषेत बोलायचं झालं तर तंगवातंगवी केली, ही खूप मोठी गोष्ट आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट ह्याच्यामध्ये हे आहे की एक महिनाभर झालं तमाम अखंड महाराष्ट्रातील देश विदेशातील सगळे शिवप्रेमी या शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाऊंच्या बद्दल विष ओकणाऱ्या व्यक्तीला अटक करावी म्हणून सातत्याने त्यांनी सोशल मीडिया असेल आणि इतर जी माध्यमं आहेत त्याच्यावर विषय लावून धरला. त्या सगळ्या शिवप्रेमींचं पहिल्यांदा मी आभार मानतो की त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं पाठिंबा दिला या सगळ्या ह्याला आणि त्यामुळं शासकीय यंत्रणेवर दबाव आला आणि पोलीस यंत्रणेनं सुद्धा चांगलं काम केलं. आमचे वकील आशिम सरोदे असतील, माझे सगळे सहकारी असतील, सगळे पाठीमागे राहिले आणि एका विकृत व्यक्तीला, विकृत इतिहास सांगणाऱ्या व्यक्तीला अटक झालेली आहे आणि त्याबद्दल समाधान आहे. पण इथून पुढे जाऊन जोपर्यंत कायदेशीररित्या अशा व्यक्तीला शिक्षा होत नाही तोपर्यंत हा लढा चालूच राहील. आमच्या वकिलांनी, सरकारी वकिलांनी, पोलिसांच्या यांनी खूप चांगल्या पद्धतीनं बाजू मांडलेली होती आणि म्हणून कोल्हापूर न्यायालयातला त्याचा जामीन नाकारला गेलेला होता आणि उच्च न्यायालयात सुद्धा तशीच परिस्थिती होती की जामीन नाकारलं जाणं हे तशा पद्धतीनं होणार होतं असं दिसत होतं आणि त्यामुळंच कदाचित ते त्याच्या जे काही त्याला वाचवणारी जी यंत्रणा होती महिनाभर, त्यांनी त्याला सल्ला दिला असावा की आता तुझ्याकडे काही पर्याय नाही आहे, म्हणून त्यांनी अटक करून घेतली असेल. खरं तर मोबाईलचे जे तांत्रिक पुरावे जे आहेत ते सगळे पोलिसांच्याकडे अगोदरच जमा केलेले आहेत आणि त्यामुळे ह्याच्यावर चांगल्या पद्धतीनं कारवाई होईल असा मला विश्वास आहे, कारण ही लोकशाही आहे. पण जे काही मंडळी त्यांना सपोर्ट करत होती अशा मंडळींचा तो शोध आता घेतला पाहिजे. तो कुठं राहिला महिनाभर, त्याच्या संपर्कात कोण होतं, त्याला का सपोर्ट करत होती, त्यानं काय काय हालचाली केल्या, या सगळ्या गोष्टी या जनतेसमोर आल्या पाहिजेत असं मला वाटतं.
गेल्या महिन्याभरात जो गेल्या.
झारीतलं झारीतले शुक्राचार्य कोण हे पण शोधण्याची गरज वाटते का?
त्याला वाचवणारी एक महिनाभर जर असा चिल्लर माणूस इकडं तिकडं सापडत नसेल पोलिसांना तर त्याला वाचवणारी एक यंत्रणा कार्यान्वित होती असं आपण म्हणू शकतो, असा अंदाज लावू शकतो. त्यामुळं त्यांचा शोध घेणं, आता तो सापडला असेल तर कसून त्याची चौकशी झाली पाहिजे असं म्हणतो. ज्यांनी ज्यांनी या व्यक्तीला समर्थन दिलं, सपोर्ट केला, वाचवण्याचा प्रयत्न केला, त्या सगळ्यांचे चेहरे या महाराष्ट्राच्या समोर आले पाहिजेत. शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ साहेब यांच्याबद्दल विकृत लिखाण करणाऱ्या व्यक्तीनं बोल बोलणाऱ्या व्यक्तीला वाचवणारी प्रवृत्ती कोण आहे हे महाराष्ट्रासमोर आलं पाहिजे असं मला वाटतं.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.